उच्च प्राथमिक शाळा आवळगाव आपल्यासमोर सादर करीत आहेत प्रकाशातल्या सावल्या.
हाथ में ऊपर, आसमां नीचे, हाथ में आगे, पीछे. मी ठरवलंय, मला वैज्ञानिक व्हायचंय. त्याच्यासाठी अभ्यास सुद्धा करावा लागतं. हे समीकरण जमतच नाही. इतका अभ्यास करते तरीही लोकांना वाटतं मी यासाठी नाही आहे. विज्ञानात स्त्रियाचं स्थान कुठे आहे? कोणी काही बोलत नाही, दाखवत नाही.
अगं वेडाबाई, तुला माहीत आहे का, विज्ञानाच्या वाटेवर चालणाऱ्या कितीतरी स्त्रिया जग बदलायचं ठरवलंय आज. मी तुला अशा काही स्त्रियांना भेटवणार आहे, ज्यांनी अशक्य वाटणाऱ्या गोष्टी शक्य करून दाखवल्या.
नमस्कार, मी मेरी क्युरी. माझे नाव मारिया क्लोडस्का, पण हे जग मला मेरी क्युरी म्हणून ओळखतं. पोलंडमधल्या छोट्याशा घरातून सुरू झालेला प्रवास पॅरिसच्या प्रयोगशाळेत कसा पोहोचला, कधी कधी मला याचं आश्चर्य वाटतं. मी विज्ञानावर प्रेम केलं, हो, वेड लावणारं प्रेम. लोक म्हणायचे, स्त्रियांना विज्ञान समजत नाही. पण मी विचार केला, ज्ञानाला स्त्री पुरुषांचा भेद कधी असतो? रेडिओ ॲक्टिव्हिटी या शब्दातच अनंत गूढ दडलेलं होतं. मी आणि पियरे मिळून पिचब्लेंड या खडकातून दोन नवीन मूलद्रव्ये शोधून काढले, पोलोनियम आणि रेडियम, माझ्या मातृभूमी पोलंडच्या सन्मानार्थ. पण हे सोपं नव्हतं. आमच्याकडे योग्य प्रयोगशाळा नव्हती. फक्त एका जीर्ण खोलीतून आम्ही हजारो खडके वितळवले. माझे हात भाजले, शरीर थकलं, पण मन थकलं नाही. पियरे, माझा सहप्रवासी, अपघातात तो गेला आणि मी एकटी पडले. पण मी संशोधन थांबवलं नाही, कारण हे कार्य माझ्या आयुष्याच्या पलीकडचे होते. लोकांनी निंदाही केला, म्हणाले, स्त्री असून इतकं मोठं संशोधन कसं करणार? पण मला ठाऊक होतं, ज्ञानाला लिंग नसते, फक्त प्रश्न असतात आणि उत्तर शोधणारे मन. हो, या संशोधनाने माझं आरोग्य हिरावून घेतलं, पण किरणोत्सर्गाने दिले आहे रेडिएशन नाही, रेडिओ ॲक्टिव्हिटी आणि कॅन्सर उपचारांची नवी दारे. आज मी तुम्हा सर्वांना सांगते, ज्ञानासाठी धाडस हवा, धीर हवा आणि स्वप्न जगवण्याची तयारी हवी. जर एक स्त्री पोलंडमधल्या छोट्याशा घरातून निघून दोन नोबेल मिळवू शकते, तर तुम्ही करू शकतात ना? कारण सावल्यांतूनच प्रकाश दिसतो आणि मी या प्रकाशातल्या प्रवासातले काही कण तुम्हाला देऊन जाते. धन्यवाद.
मी कल्पना चावला. लहानपणी कर्नालच्या छोट्याशा शहरातून मी रोज आकाशाकडे पाहायची. या निळ्या आकाशाच्या पलीकडे काय असेल? तारे इतके का चमकतात? कधीतरी मी त्यांच्याजवळ जाऊ शकेन का? हे प्रश्न कायम माझ्या मनात यायचे. लोक म्हणायचे, मुलगी असून एवढं स्वप्न बघतेस, अशक्य आहे. पण मला ठाऊक होतं, स्वप्न फक्त डोळ्यात नाही तर मेहनतीत सुद्धा असतात. इंजिनिअरिंग पूर्ण केलं, अमेरिकेला गेले, विमान उडवायला शिकले आणि एक दिवस नासामध्ये निवड झाली. त्या क्षणी मला वाटलं, माझ्या छोट्याशा शहरातून उठलेलं स्वप्न आज खरं झालं आहे. 1997 मध्ये पहिल्यांदा कोलंबिया शटलमध्ये बसले. पृथ्वीवरून वर उडताना मी खिडकीतून खाली पाहिलं. आपलं हे सुंदर पृथ्वीचं निळं घर एकदम लहान दिसत होतं. तिथून माणसांमधले भेद, सरहद्दी काहीच दिसत नव्हतं. फक्त एकच आपली पृथ्वी दिसत होती. आणि त्या क्षणी मी मनाशी ठरवलं, होय, हेच खरं आहे की आपण सगळे पृथ्वीवासी आहोत. 2003 मध्ये दुसऱ्यांदा मिशनवर गेले, शास्त्रासाठी, मानवजातीसाठी. हो, तो प्रवास अपूर्ण राहिला, पण माझे स्वप्न अनंत अंतराळाला स्पर्श करण्याचं होतं. ते मी पाहिलं, अनुभवले. आज मी इथे नाही, पण माझा संदेश कायम आहे. स्वप्न लहान मोठी नसतात, स्वप्न म्हणजे धाडस. तुम्हाला जर तारे गाठायचं स्वप्न जर धरलं ना, तर ते नक्कीच तुमच्या हाताला लागतात. मी कल्पना चावला आणि मी अजूनही प्रत्येकाच्या स्वप्नामध्ये जिवंत आहे. धन्यवाद.
नमस्कार, मी रोजाले. मी फोटो ऐकावर गेली. हे आजही क्रांतिकारी मानलं जातं, पण माझं श्रेय माझ्याच सहकार्यांनी घेतलं. मी ना नोबेल मिळवू शकले ना नाव, पण तुम्ही डीएनएची रचना शिकू शकता तेव्हा माझा तोच त्याग आहे. धन्यवाद.
नमस्कार, मी आनंदीबाई गोपालराव जोशी. स्त्रियांना चूल आणि मूल सांभाळणे असून पुरुषांच्या खांद्याला खांदा लावून सामाजिक व आर्थिक समस्यांसमोरे जाऊ शकतात. याच कारणापोटी माझे डॉक्टर होण्याचे स्वप्न पूर्ण झाले, पण नशिबाच्या वाटा अचानक फिरल्या. मला क्षयाची बाधा झाली. कोणीही उपचार करण्यास तयार होईना. यातच माझा मृत्यू झाला. डॉक्टर होऊन लोकांवर उपचार करण्याचे माझे स्वप्न धुळीस मिळाले.
नमस्कार, मी डॉक्टर तस्लीमा. नमस्कार, मी डॉक्टर तस्लीमा. लोक म्हणतात मुलींनी मोठं होऊन स्वप्न बघू नये. माझं स्वप्न तर झोपेतील जाग ठेवतं. मला श्रेणी शाळेतील बारीक कण, नॅनोस्ट्रक्चर, मायक्रोस्कोपतील खाली दिसणारे आश्चर्यकारक विश्व यांनी वेड लावलंय. माझ्या घरच्यांनी म्हटलं, तस्लीमा, अभ्यास ठीक आहे, पण शेवटी संसार करायचाच. संसार संसार म्हणजे फक्त चार भिंतीतल्या भांडी खोका. मला माणसासाठी अयोग्य पडणाऱ्या शोधात हातभार लावायचा आहे. कधी कधी वाटतं, माझं नाव कोणी मोठ्या शास्त्रज्ञांच्या यादीत लिहील का, की मुलगी आहे एवढंच पुरे म्हणून विसरून जातील. नाही नाही, मी स्वतःचं नाव स्वतःच कोरणार. प्रयोगशाळेत रात्रंदिवस बसायचं, चुका करायच्या, दुरुस्त करायच्या, पुन्हा नव्याने सुरुवात करायची. शेजारच्या शेजारच्या बायकांना वाटतं मी मुलगी असून अभ्यास करते आणि म्हणून हट करते. पण मला माहीत आहे, आज जर मी डगमगले तर उद्या एखादी दुसरी मुलगी स्वप्न बघायलाच घाबरेल. माझे विज्ञान मला सांगतं, सावली फक्त तेव्हाच दिसते जेव्हा फक्त प्रकाश असतो. माझा आतला प्रकाशच माझा अस्त्र आहे. मी तस्लीमा शेख, मी मुलगी आहे होय, पण त्याहून आधी मी शास्त्रज्ञ आहे. धन्यवाद.
नमस्कार, मी सनी गोडान. यंत्राच्या आतील संवेदना. AI म्हणजे फक्त यंत्र नाही, ती एक नवी दुनिया आहे. मी या दुनियेला एक महिला दृष्टी देते. जेव्हा AI एखाद्या समस्येवर निर्णय घेतं, तेव्हा आपली विचारशक्ती आणि संवेदना आवश्यक असते. म्हणून विज्ञानात महिलांची उपस्थिती अनिवार्य आहे. धन्यवाद.
आता मी एकटी नाही. माझ्या मागे मेघी आहे, कल्पना आहे, आनंदीबाई आहे. या सावल्या नव्हत्या, या प्रकाशाच्या वाटा होत्या. आता माझी पाय उठायची वेळ आली आहे.
ज्ञान ही आमची शक्ती, विज्ञान ही आमची वाट. ज्ञान ही आमची शक्ती, विज्ञान ही आमची वाट. प्रकाशातल्या सावल्यांनी जग बदलायचं ठरवलंय.
आज. प्रकाशातल्या सावल्यांनी जग बदलायचं ठरवलंय आज. जय विज्ञान, जय तंत्रज्ञान.
जिंदगी की राहें घूमती ही जाए, रुक के मोड़ पे रुकना मना। मुश्किलें जो आए, तुझको डराए, तो मुश्किलों के आगे झुकना मना।